नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये देखील ह्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं ॲप विषयी. आता आपण पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघू आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. तर आपले जे पेड कोर्सेस आहेत चारही, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स आहे किंवा नवीनच हल्ली लॉन्च झालेला आत्मा कोर्स आहे, या चारही कोर्सेससाठी सध्या प्रवेश सुरू आहेत. तुम्हाला या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ह्या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. मागच्या 2-3 दिवसापासून मी तुम्हाला ह्या लेवल देत होतो. खालच्या बाजूला निफ्टीसाठी 26,050, वर 26,125 आणि त्याच्यावर 26,185. आणि तुम्हाला सांगितलं होतं की ह्यामध्ये पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते. त्या पद्धतीनं काल पहिलं टार्गेट आलेलं होतं आणि काल केलेल्या विश्लेषणामध्ये सांगितलं होतं की आता इथे कुठेतरी एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. इथे नाही बनला थोडं वर जाऊन बनेल किंवा इथेही नाही बनला तर आणखीन थोडं वर जाऊन बनेल, पण इथे कुठेतरी आता एम पॅटर्न बनू शकतो असं सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता की आपल्याला ही जी तेजी झाली त्यानंतर इथपर्यंत सेलिंग झालं, त्यानंतर इथपर्यंत तेजी झाली आणि इथे एम पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय. आता तुम्हाला असं वाटेल की सर हा एम पॅटर्न का नाही धरला तुम्ही?
ओके, तर इथे तुमच्या लक्षात येईल की हा एम पॅटर्न पण झाला होता, पण हा एम पॅटर्न ऍक्च्युली झाला नव्हता. याचं कारण असं आहे की तुम्ही जर हा लो एक्सटेंड करून बघितलात तर एकही कॅन्डल ह्या लेवलच्या खाली क्लोज झाली नाही आणि त्यामुळे त्याचा लो तुटण्याचा प्रश्नच आला नाही. मात्र त्यानंतर ही जी तेजी झाली, इथे तुम्हाला काय लक्षात येईल, म्हणजे बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की कोणता एम पॅटर्न पकडायचा. तर त्याच्यासाठी हा एम पॅटर्न का पकडायचा, कारण हा जो लो होता ह्याच्या खाली ही कॅन्डल क्लोज पण झाली आणि क्लोज झाल्यानंतर त्याचा लो सुद्धा ब्रेक झाला. त्यामुळे हा एम पॅटर्न आपल्याला पकडला पाहिजे. याच्या आधीच्या कुठच्याच एम पॅटर्नला आपल्याला अशा प्रकारची परिस्थिती तयार झालेली नव्हती. तर इथे एम पॅटर्न तुमच्या लक्षात आला असेल. <clears throat> आता काय झालं की हे मीडियम टर्मची टार्गेट्स होती, खाली येत असताना शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला ही तीन टार्गेट्स मी काढलेली होती. अर्थात ही तीन टार्गेट मी आधी दाखवलेली नव्हती, आत्ता तुम्हाला दाखवतोय काय होऊ शकतं आता इथून पुढे ते सांगतोय. सध्या ज्या पद्धतीनं मार्केट आपल्याला आज खाली आलं, बरोबर. आता काय झालं होतं की बऱ्याच जणांचा असा समज होता किंवा बऱ्याच जणांना असा विश्वास वाटत होता की आता बऱ्यापैकी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये स्टॅबिलिटी येते आहे, अमेरिकेचे प्रेसिडेंट आणि चायनाचे प्रेसिडेंट एकमेकांना भेटलेत, अमेरिकेच्या फेडनं म्हणजे अमेरिकेमध्ये जी रिझर्व्ह बँक आहे ज्याला तिकडे फेड म्हणतात, तर त्या फेडनं इंटरेस्ट रेट कट केलेले आहेत आणि इतकं सगळं चांगलं होत असताना मार्केटमध्ये आता काय होणं अपेक्षित आहे, तेजी होणं अपेक्षित आहे. पण मार्केटमध्ये आता हे आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं सांगू शकतो की मार्केटमध्ये आता थोडंसं सेलिंग येणं आपल्याला सेलिंग येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगत होतो की इथे एम पॅटर्न बनू शकतोय. तशा पद्धतीचा एम पॅटर्न बनला, खाली यायला सुरुवात झाली आहे. आता खाली येत असताना मी जसं तुम्हाला सांगितलं की ही जी तीन टार्गेट आहेत ही शॉर्ट टर्म साठीची आहेत, मीडियम टर्म साठीची टार्गेट आणखीन खाली आहेत. त्यामुळे काय होईल, कदाचित ही आता फायनल टार्गेट असल्यामुळे आणखीन उद्या थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल, थोडंसं आणखीन खाली जाऊ शकेल, साधारण 25,800 पर्यंत जाऊ शकेल आणि 800 825 या रेंजमध्ये कुठेतरी जर सपोर्ट घेतला तर एक छोटंसं इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून थोडीशी तेजी होऊ शकेल, पण त्यानंतर पुन्हा आपल्याला एक सेलिंग होऊन खाली येण्याची शक्यता आहे. आणि इथून खाली येत असताना 25,800 ची लेवल सांगितलीच आहे, त्याच्याही खाली आलं तर 25,700च्या लेवलपर्यंत सुद्धा निफ्टीची किंमत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. अर्थात खाली येण्यापूर्वी इनिशियली काय होईल असं वाटतंय, इनिशियली थोडंसं खाली येईल असं वाटतंय. त्यानंतर ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला असा डब्ल्यू पॅटर्न म्हणून थोडासा बाउन्स सुद्धा बघायला मिळेल, मात्र हा खूप मोठा बाउन्स येणार नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे एम पॅटर्न म्हणून पुन्हा एकदा खाली सेलिंग, म्हणजे इथे आपल्याला हेड अँड शोल्डर सारखा पॅटर्न सुद्धा बनताना दिसू शकतो. तर अशा प्रकारे थोडासा जरी बाउन्स आला, म्हणजे खाली आलं, वर गेलं आणि मग परत खाली आलं तर आणखीन खाली जाऊ शकतं. अशा प्रकारची परिस्थिती आता आपल्याला निफ्टीमध्ये दिसायला लागलेली आहे. आणि तुम्ही जर थोडंसं मोठ्या टाइम फ्रेममध्ये, डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर डेली टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपण काय करू, या सर्व लेवल काढून टाकू. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आता मोठा एम पॅटर्न बनण्याची तयारी सुरू होताना आपल्याला दिसतेय. ह्या पद्धतीनं हा एम पॅटर्न बनण्याची शक्यता तयार झाली आहे. अर्थात त्याच्यासाठी इथपर्यंत खाली येऊ शकतं, म्हणून मी सांगताना सांगतोय की 25,700 पर्यंत तरी येईल असं आपल्याला वाटतंय, कारण 25,700च्या आसपासच हा इथे लो बनलेला आहे. तर इथपर्यंत येऊ शकतं आणि जर 25,700चा लो तुटला तर मग आणखीन सेलिंग येऊ शकतं. तर अर्थात हे काही लगेच उद्या होईल असं नाही, याला काही वेळ लागू शकतो, कारण हा आपल्याला थोडासा मीडियम टू लॉंग टर्मचा व्ह्यू झाला. पण इथे सुद्धा आता एम पॅटर्न आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवर बनायला सुरुवात झाली आहे. बनला नाहीये अजून, बनायला सुरुवात झाली आहे. ह्या लेवलपर्यंत आला तर बनेल, ह्याच्या खाली टिकला तर मग एम पॅटर्न आपल्याला काम करताना सुद्धा दिसू शकेल. तर हे झालं थोडंसं मी मुद्दाम डिटेलमध्ये सांगतोय, याचं कारण तुम्हाला ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्ह लक्षात यावा. त्यामुळे आता सध्याचं मार्केट जर तुम्ही मला कसं आहे असं विचारलं तर सध्या आपल्याला सेल ऑन राईजचं मार्केट आहे असं म्हणावं लागेल. सेल ऑन राईजचा अर्थ काय आहे की येणारा जो बाउन्स आहे तो सेलिंगसाठी असणार आहे. येणारा प्रत्येक बाउन्स हा सेलिंगसाठी असणार आहे. अशा प्रकारचं आपल्याला मार्केट सध्या दिसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शॉर्ट टर्म मध्ये थोडंसं खाली जाऊन जरी वर आलं तरी ते सेल ऑन राईज असल्यामुळे आणखीन खाली जाण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर हे झालं निफ्टीसाठीचं विश्लेषण. निफ्टीसाठी आपण जशा ह्या लेवल काढल्यात ह्या लेवल तुम्ही लक्षात ठेवू शकता. कदाचित पहिलं टार्गेट तर आलंय, दुसरं तिसरं टार्गेट अजून येणं बाकी आहे. कदाचित उद्या ओपनिंगला ते टार्गेट येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपण जाऊया पुढे बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आपण जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला एम पॅटर्न बनलेला आपल्याला दिसायला येईल. आता बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं, ऑलरेडी पहिलं टार्गेट 28 तारखेलाच आपल्याला आलं होतं. इथे काय झालं होतं, निफ्टीमध्ये दुसऱ्या दिवशी आलं, बरोबर, पण बँक निफ्टीमध्ये आधीच आलं होतं. आणि मग त्यावेळेलाच मी म्हटलं होतं, तुम्हाला आठवत असेल, जुने व्हिडिओ जर तुम्ही रेग्युलर बघत असाल आणि नुसतं बघत नसाल तर नुसतं त्याच्याबरोबर ते लक्षात सुद्धा ठेवत असाल, इथे आपल्याला पहिलं टार्गेट आलं होतं, निफ्टीमध्ये आलं नव्हतं. त्यामुळे मी म्हटलं कदाचित निफ्टीला टार्गेट येण्यासाठी जर वर गेलं तर बँक निफ्टीचं कदाचित दुसरं टार्गेट सुद्धा येऊ शकतं, जे दुसरं टार्गेट आपल्याला काल आलेलं बघायला मिळालं. तर इथे सुद्धा दुसरं टार्गेट आलं. पहिल्या टार्गेटला इथे बराच काळ रिस्पेक्ट दिला, दुसऱ्या टार्गेटला रिस्पेक्ट देऊन आता सेलिंग आलंय, बरोबर. आता अशा वेळेला आपल्याला एम पॅटर्न शोधायचा होता, बरोबर. आपण इथे सुद्धा एम पॅटर्न असा शोधू शकलो असतो, हा एक एम पॅटर्न होता, बरोबर. पण जसं सांगितलं तसं ह्या एम पॅटर्नला आपल्याला क्लोजिंग आलंच नाही, बरोबर. मग आपण म्हणू शकतो की अशा प्रकारचा दुसरा एक एम पॅटर्न आहे. ओके, ह्या प्रकारचा एम पॅटर्न होता आणि आपल्याला हा एम पॅटर्न एक्झिक्यूट झालेला बघायला मिळाला. आपण मोठ्या टाइम फ्रेमवर गेलो तर मोठ्या टाइम फ्रेमवर आपल्याला असा सुद्धा एम पॅटर्न दिसू शकेल, बरोबर. तर आता आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे आता एम पॅटर्न दिसायला लागणार. तुम्ही कोणत्या टाइम फ्रेमचा विचार करताय त्यानुसार तुम्हाला ते एम पॅटर्न दिसायला लागतील. पण आपल्याला जर शॉर्ट टर्मचा विचार करायचा आहे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमचा विचार करायचा आहे, तर मी कुठला एम पॅटर्न पकडला ते सांगतो आणि त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तर इथला वरचा एम पॅटर्न तुम्ही पकडू शकता. याचं कारण जसं मी तुम्हाला इथे दाखवलं होतं की ह्या पद्धतीनं तेजी झाली, इथपर्यंत खाली आलं, हे वर गेलं आणि मग इथून खाली आलं. हा एम पॅटर्न आपल्याला पकडला पाहिजे. तर माझ्या मते आता तुमच्या लक्षात आलं असेल. इथे काय झालंय बघा, बँक निफ्टी थोडीशी नेहमी ॲडव्हान्स राहते. निफ्टीमध्ये काय झालंय, आपल्याला पहिलं टार्गेट आलंय पण दुसरं आणि तिसरं टार्गेट आलेलं नाहीये. बँक निफ्टीमध्ये ऑलरेडी दुसरं टार्गेट पण आलंय, तिसरं टार्गेट येणं बाकी आहे. तर काय होऊ शकतं, आत्ता शॉर्ट टर्म मध्ये आणखीन थोडंसं सेलिंग खाली येऊ शकतं, उद्या गॅप डाऊन ओपन होऊ शकतं आणि खाली आलं तर साधारण 57,965च्या आसपास ही आपली फायनल लेवल आहे. पण कदाचित काय होईल, 57,900 पर्यंत सुद्धा खाली जाऊ शकतं. ओके, इथे थोडंसं खाली येऊ शकतं 57,900च्या आसपास. मग इथे कदाचित एक छोटा डब्ल्यू पॅटर्न म्हणून बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर काय होऊ शकतं, पुन्हा एम पॅटर्न म्हणून खाली येऊ शकतं. जसं म्हटलं इथे हेड अँड शोल्डर पॅटर्न आपल्याला तयार होऊ शकतो. तर आणि त्यानंतर आणखीन थोडं खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. मला असं वाटतं येणाऱ्या काळात 57,700च्या आसपास पर्यंत सुद्धा, म्हणजे ह्या आसपास इथे 57,750च्या थोडंसं वर होतं, पण 57,700 पर्यंत म्हणजे हा लो ब्रेक होऊन आणखीन थोडं खाली, अर्थात ते लगेच उद्याच्या उद्या असंच्या असं जाईल असं मला वाटत नाही, थोडासा बाउन्स येईल मग सेलिंग येईल. तर त्यामुळे अशा प्रकारचं विश्लेषण मला येणाऱ्या काळासाठी वाटतंय. अर्थात एवढं मोठं टार्गेट आपण लगेच धरत नाहीये, त्यामुळे सध्या आपण हीच तीन टार्गेटचा विचार करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सचं विश्लेषण करताना सुद्धा इथे तुमच्या लक्षात येईल बघा की आपले ही जे पहिलं टार्गेट होतं 85,055 हे इथे आपल्याला 27 तारखेला आलं नाही, 28 तारखेला सुद्धा आलं नाही. 28 तारखेला बँक निफ्टीचं आलं होतं पण निफ्टी आणि सेन्सेक्सचं आलं नव्हतं. तर त्यामुळे 29 तारखेला आपण इथे बघू शकतो की त्या पहिल्या टार्गेटसाठी किंमत वर आली, बरोबर पहिल्या टार्गेटला रिस्पेक्ट करून खाली आलं, परत वर जाताना त्या टार्गेट जवळच थांबलं आणि एम पॅटर्न बनवला. ओके, तर हे फार महत्वाचं असतं. आपल्या ह्या लेवलला एवढं महत्व का आहे, तर ह्या लेवल ॲस्ट्रोच्या साहाय्यानं काढलेल्या आहेत. ह्या लेवल आपल्याला आपला जो आत्मा कोर्स आहे त्याच्यामध्ये शिकवल्या जातात की कशा परफेक्ट पद्धतीनं लेवल काढायच्या, कुठे एम पॅटर्न बनला जातो वगैरे सर्व गोष्टी आपण तिथे बघू शकतो. आता त्यानंतर सेलिंग आलंय. सेलिंग येत असताना आपण काय केलंय, जसं निफ्टीमध्ये आहे, बँक निफ्टीमध्ये आहे, सेन्सेक्समध्ये सुद्धा तीन लेवल दिल्या आहेत. पहिली लेवल जर तुम्ही बघितलीत तर 84,460 ची आहे, ते टार्गेट आपल्याला इथेच आलं होतं.
इथे आलं असं म्हणू शकतो. तर ते आलं होतं. त्यानंतर दुसरं टार्गेट आहे 84,290. निफ्टीमध्ये बघा जसं झालंय तसं इथे झालं. दुसऱ्या टार्गेटच्या थोडंसं अलीकडनंच बाउन्स आलाय आणि तिसरं टार्गेट अजून येणं बाकी आहे. तिन्हीमध्ये 84,165 असं तिसरं टार्गेट आहे. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात आपल्याला उद्या कदाचित गॅप डाऊन ओपन होईल. गॅप डाऊन ओपन होऊन तिन्ही टार्गेट हे होतील. साधारण 84,100 ते 84,000च्या आसपास येऊन आपल्याला एक छोटा बाउन्स बघायला मिळेल आणि परत आपल्याला इथे येऊन एक सेलिंग बघायला मिळू शकतं आणि ते खाली येत असताना अगदी 83,700 पर्यंत सुद्धा खाली येऊ शकतं. तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला इथे तयार होताना दिसतंय. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स साठीचं विश्लेषण. आता ह्या व्हिडिओच्या आपण शेवटी आलेलो आहोत. मात्र हा व्हिडिओ बंद करण्यापूर्वी मला तुम्हाला, जर तुम्ही नवीन सदस्य असाल, ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन आला असाल तर तुमच्यासाठी मला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची अगदी थोडक्यात माहिती द्यायची आहे. तर ते आपण 2 मिनिटांमध्ये बघून घेऊया. तर जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला या फॅमिली मेंबरमध्ये जॉईन व्हायची इच्छा असेल तर तुम्ही आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केले पाहिजेत. ओके, त्याची लिंक कुठे आहे? ह्या सर्व ग्रुपची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कुठलाही यूट्यूबचा व्हिडिओ बघताना त्याचं डिस्क्रिप्शन बघत जा, खूप मौल्यवान लिंक तिथे तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर पहिलं झालं ग्रुप जॉईन करा, दुसरं आहे ते आपलं ॲप डाउनलोड करा. एकदा तुम्ही ॲप डाउनलोड केलं की आपले फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप सर्व काही आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहे. ॲपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं याची थोडक्यात माहिती सांगतो. आपण ह्या प्लॅटफॉर्मवर 3 लेवल केल्या आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्या ज्या तिन्ही लेवल आहेत तर ह्या तिन्ही लेवलचं महत्त्व मी तुम्हाला आता सांगतोय. तर FreeCourse ही जी पहिली लेवल आहे, आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सध्या आपण जरी बंद केले असले तरी लवकरच चालू होणार आहे ती लाईव्ह सेशन हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर आपण 3 फ्री कोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला FreeCourse कोणासाठी आहे? ज्यांना ShareMarket एकदम बेसिक पासून शिकायचंय, काहीच माहित नाही, त्यांच्यासाठी ShareMarket starter course आहे. अतिशय उत्तम आहे, सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. तुम्ही हा कोर्स करून बघू शकता, फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरा जो कोर्स आहे, एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट आल्या, तुम्हाला टेक्निकल अनालिसिस जर शिकायचं असेल तर अतिशय उत्तम, कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही इतक्या उत्तम पद्धतीनं टेक्निकल अनालिसिस कसं करायचं हे शिकवलेलं आहे. हा कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे.
तर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट यायला लागल्या, अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला आता ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. हा सुद्धा ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी लागतात त्याविषयी अतिशय उत्तम अशी माहिती या कोर्समध्ये सांगितलेली आहे. तर असे तिन्ही फ्री कोर्सेस तुम्ही आपल्या ॲपमध्ये जाऊन ॲक्सेस करू शकता. तर हे झालं फ्री कोर्सचा पार्ट. तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर काय करा, FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. फ्री कोर्सेस विषयी सर्व माहिती तुम्हाला रिप्लायमध्ये दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपले सर्व कोर्सेस जे फ्री कोर्सेस आहेत हे ॲपमध्ये उपलब्ध आहेत, तसं प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याची मेंबरशिप तुम्ही तिथेच घेऊ शकता. त्यानंतर आपल्या पेड कोर्ससाठी सुद्धा त्याची माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्येच चालू आहे. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडक्यात माहिती. आजचा हा व्हिडिओ आता आपण इथेच संपवतोय. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत चला आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.